नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण कुकरमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने परफेक्ट लग्नात बनवला जाणारा अगदी छान असा झणझणीत चविष्ट व्हेज कुर्माची रेसिपी बघणार आहोत. बघू शकाल अप्रतिम असा आपला व्हेज कुर्मा हा तयार झाला आहे. आणि कुर्मा म्हटलं म्हणजे आपल्या डोळ्यासमोर दोन ते तीन प्रकार त्या कुर्म्याचे येतात. ते म्हणजे साऊथ इंडियनमध्ये कुर्मा बनवताना मोठ्या प्रमाणात खोबऱ्याचा आणि कढीपत्त्याचा वापर केला जातो आणि नॉर्थ इंडियनमध्ये कुर्मा बनवताना अगदी मोठ्या प्रमाणात दह्याचा वापर केला जातो. आणि शाही कुर्मा म्हटला तर आपण अगदी भरपूर वेगवेगळे फळं, भाज्या आणि काजूच्या मोठ्या प्रमाणात त्याचा वापर केला जातो. आज आपण त्यामध्येच अगदी थोड्या वेगळ्या पद्धतीने जसं आपल्याकडे लग्नसराईमध्ये लग्नांमध्ये बनवला जातो अगदी साध्या सोप्या पद्धतीने व्हेजिटेबल म्हणजे प्रत्येक भाज्यांचा वापर करून त्या पद्धतीने आपण आज आपण व्हेज कुर्माची रेसिपी बघणार आहोत. आता व्हेज कुर्मा बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण काय तयारी करून घ्यायची ते सर्वात प्रथम आपण बघून घेऊया. तो बघू शकाल एका प्लेटमध्ये मी साल काढून घेतलेले बटाटे आणि त्यांना आवडीनुसार आपण लहान मोठे असे काप तयार करून घ्यायचे. त्यानंतर गाजर गाजर देखील मी लांबसर असे कट करून घेतले. आपण आवडीनुसार बारीक कापून घेतले तरी काही हरकत नाही. सिमला मिरची देखील मी अगदी मोठे मोठे असे त्याचे तुकडे करून घेतले. फ्लावर बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा कांदा, लय बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो आणि रात्रभर भिजवून घेतलेले वाटाणे. वाटाण्यांच्या जागेवरती आपण मटरचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर लगेच आपण त्यासाठी लागणारे हे संपूर्ण खडे मसाले एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता मी कमीत कमी तीन ते चार लोकांसाठी लागणारा व्हेज कुर्मा बनवते, त्या अंदाजानुसार मी संपूर्ण साहित्य हे घेतले आणि आपल्याकडे ज्या ज्या भाज्या असतील त्या त्या भाज्या आपण इथं वापरून घेऊ शकतो. तर लगेच त्यासाठी लागणारा मसाला तो देखील मी एका प्लेटमध्ये संपूर्ण काढून घेतले. बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं, चार ते पाच काजू, मध्यम आकाराचा एक कांदा उभा असा चिरून घेतला आहे, कोथिंबीर, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंचाचा आल्याचा तुकडा आणि एक हिरवी मिरची. हिरवी मिरची आपण जास्ती देखील घालून घेऊ शकतो. जर आपल्याला अगदी तिखट असा हवा असेल त्यानुसार आपण मिरचीचा वापर करून घेऊ शकतो. आता माझ्याकडे लहान मुलं असल्यामुळे मी अगदी कमी तिखट असा कुर्मा बनवणार आहे, म्हणून मी इथे एकच मिरचीचा वापर केला आहे. लगेचच आपण याचं वाटण हे तयार करून घेणार आहोत. लगेच त्याच्यामध्ये हे संपूर्ण साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. सर्वात प्रथम जर आपण अशा पद्धतीने संपूर्ण तयारी करून घेतली ना व्हेज करताना तर अगदी सहज तो अगदी लवकर आणि झटपट असा तो तयार होतो. तर लगेच मी संपूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेतले साहित्य. लगेच याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालून मग याचं वाटण तयार करून घेणार आहोत. हे वाटण जेवढं शक्य तेवढं आपण बारीक करून घेतलं ना तेवढी जी ग्रेव्ही असते ती खूप छान अशी तयार होते. जर तुम्हाला ग्रेव्हीचं प्रमाण जास्ती लागणार असेल तर यापेक्षाही आपण जास्ती साहित्य घालून अशा पद्धतीने अगदी छान वाटण तयार करून घेतलं तरी काही हरकत नाही. आता मी वाटण हे तयार करून घेतले. लगेच आपण आता भाज्या ह्या तळून घेणार आहोत. भाज्या तळून घेण्यासाठी इथं साईडला मी अगदी थोडंसं तेल हे गरम करून घेतले. आपण जास्त तेलात तळून घेतल्या तरी काही हरकत नाही. सर्वात प्रथम आपण साल काढून घेतलेले बटाटे हे तळून घेणार आहोत. कमीत कमी पन्नास टक्के शिजेपर्यंत आपण आता हे बटाटे यामध्ये तेलामध्ये तळून घेऊया. जर आपण तेलामध्ये ह्या संपूर्ण भाज्या तळून कुर्मा बनवला ना, अप्रतिम अशी त्याची चव येते. डायरेक्टली आपण कुकरमध्ये शिजून घेतल्या संपूर्ण भाज्या तरी काही हरकत नाही, त्या पद्धतीने देखील बनवला जातो. जर तुम्ही तेल खात नसाल तर त्या पद्धतीनेही बनवून घेतला तरी काही हरकत नाही. पण एक वेळेस नक्की तुम्ही तळून भाज्या तळून मग कुर्मा करून बघा, अप्रतिम अशी त्याची चवही येते. मंद गॅसवरती आपण छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आता हे बटाटे तळून घेणार आहोत. तर थोड्या वेळानंतर बघू शकाल आपले आता छान असे बटाटे तळून झाले. लगेच आपण याला झाऱ्याच्या सहाय्याने काढून घेऊ. अशा पद्धतीने जर आपण सा झाऱ्याने काढून घेतले ना, संपूर्ण तेल हे व्यवस्थित निथळून निघतं आणि आपली भाजी ही कमी तेलकट अशी तयार होते. तर मी झाऱ्याने संपूर्ण तेल व्यवस्थित निथळून लगेच आपण त्याला एका प्लेटमध्ये आता हे काढून घेऊया. अगदी छान असे आपले बटाटे हे तळून झाले. त्यानंतर लगेच आपण आता गाजर हे तळून घेणार आहोत. गाजर, सिमला मिरची आणि कोबी हे अगदी लवकर तळून होतं आणि यांना आपल्याला काही जास्ती वेळ तळून घेण्याची गरज नाही. आपण हे आज कुर्मा हा याच्यामध्ये कुकरमध्ये बनवत असल्यामुळे अजिबात आपल्याला वेळ लागणार नाही, म्हणून मी बटाटे हे सर्वात प्रथम जास्ती तळून घेतले. ते का बटाटे हे थोडं शिजायला वेळ घेतात आणि ह्या संपूर्ण वस्तू अगदी लवकर शिजून होतात, म्हणून मी हे अगदी थोडं दोन ते तीन मिनिटंच मंद गॅसवरती यांना तळून घेते. अगदी लवकर आपण यांना काढून घ्यायचं, म्हणजे आपली भाजी ही एकसारखी संपूर्ण ह्या शिजते. त्यानंतर लगेच आपण कोबी देखील दोन ते तीन मिनिटंच मस्त मंद गॅसवरती हिला तळून घेऊया. यामुळे फक्त छान चव येईल. जर आपल्याला आवडत नसेल त्याला तर नाही तळलं तरी काही हरकत नाही. तर मंद गॅसवरती मी पुन्हा दोन ते तीन मिनिटंच कोबीही तळून घेतली. तिला देखील लगेच आपण काढून घेऊया. त्याच प्लेटमध्ये संपूर्ण साहित्य आपण काढून घेणार. सर्वात शेवटी मी शिमला मिरचीही तळून घेते. शिमला मिरचीमध्ये तिखटपणा असतो, त्यामुळे सर्वात शेवटी आपण मिरचीही तळून घ्यायची, त्यामुळे आपल्याला इतर भाज्या तळताना अजिबात त्रास हा होत नाही. तर हिला देखील मी फक्त दोनच मिनटं तळून घेते. शिमला मिरची ही अगदी लवकर मऊ पडते आणि ती शिजते देखील लवकर, म्हणून आपण शिमला मिरची पण अगदी कमी वेळात तळून घेणार आहोत. लगेच तिला देखील काढून घेऊया. आता आपल्या संपूर्ण भाज्या ह्या तळून झाल्या. जर तुम्हाला तळायच्या नसतील तर आधी कुकरमध्ये शिजून घेतल्या तरी काही हरकत नाही, का की आपण कुकरमध्येच आता ही भाजी बनवणार आहोत. जर कढईमध्ये बनवत असाल तर कुकरला एक सिट्टी आपण ह्या भाजींची करून घ्यायची, त्यामुळे आपले लवकर कोरमा हा तयार होतो. तर त्यानंतर लगेच मी गॅसवरती कुकर हा गरम करून घेतलाय. लगेच आपलं जे तळायचं तेल उरलं होतं तेच तेल आपण यामध्ये वापरणार आहोत. तर त्याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल हे टाकून घेतले. आपण आवडीनुसार टाकून घेऊ शकतो, कमी जास्ती. त्यानंतर लगेच तेल अगदी छान तापल्यानंतर जिरे, मोहरी आपण आता यामध्ये टाकून घेणार. आता मी मसाल्यामध्ये शहा जिरे वापरते म्हणून इथं जिरेचा वापर केला नाही. जर आपल्याकडे शहा जिरे नसेल तर जिरेचा वापर केला तरी काही हरकत नाही. संपूर्ण मसाले आपण यामध्ये टाकून आता याला छान परतून घेणार आहोत. मंद आचेवरती मसाले हे परतून घ्या, जेणेकरून मसाले हे जास्त करपणार नाही आणि आपली चव देखील बिघडणार नाही. लई बारीक चिरून घेतलेला कांदा आता यामध्ये घालून हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण याला तेलामध्ये परतून घेऊया. आता सध्या लग्न सराई चालू आहे आणि लग्न सराईमध्ये बरेचसे ठिकाणी व्हेज कुर्मा हा बनवला जातो. त्यासोबत अगदी आवर्जून पुरी देखील बनवली जाते. पुरीसोबत अप्रतिम असा हा कुर्मा लागतो. आपण भाकरीसोबत देखील खाल्ला तरी काही हरकत नाही. एक वेळेस नक्की बनवून बघा, अगदी अप्रतिम असा तो चवीला लागतो आणि आपण नेहमी करू याची मी तुम्हाला गॅरंटी देते. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपला कांदा हा अगदी छान परतून झाला आहे आणि त्यानंतर लगेच टमाटा घालून लगेच चवीनुसार आपण यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालणार आहोत, म्हणजे आपला टमाटा हा लवकर शिजायला हवा, त्यामध्ये मुळे मी इथं अगदी थोडंसं मीठ घालून याला अगदी छान असा तेलामध्ये शिजवून घेते. आपल्याला अगदी जास्ती मऊ पडेपर्यंत देखील टमाटा हा शिजवून घ्यायचा नाही, फक्त हलकासा याला शिजवून घ्यायचा. ज्यावेळेस आपण भाजी खाऊ त्यावेळेस देखील आपल्याला टमाटा हा आपल्या दातांखाली आला पाहिजे आणि त्याची चव ही अगदी छान अशी त्यावेळेस आपल्याला भाजीमध्ये छान अशी लागते. तर टमाटा हा मी फक्त एक ते दीड मिनटं त्याला परतून घेतला आहे. टमाटा परतल्यानंतर लगेच आपण आता यामध्ये जे काही मसाले वापरायचे ते मसाले आपण यामध्ये आता टाकून घेणार आहोत. अगदी थोडीशी मी यामध्ये हळद घातली. त्यानंतर आवडीनुसार लाल तिखट, आता मी त्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर वापरते, त्यामुळे खूप छान असा भाजीला कलर येईल. त्यानंतर अगदी थोडासा गरम मसाला घालून हे संपूर्ण तेलामध्ये आपण परतून घेऊया. जर तुमच्याकडे कुर्मा मसाला मिळत असेल मार्केटमध्ये तर तो घातला तरी काही हरकत नाही. कुठलेही मसाले न घालता आपल्याला फक्त तो मसाला वापरला तरी काही हरकत नाही, पण काही ठिकाणी मिळतो, काही ठिकाणी तो मसाला हा मिळत नाही. तेलामध्ये आपले संपूर्ण मसाले अगदी छान भाजून झाल्यानंतर लगेच जे आपण वाटण तयार करून घेतलेले ते संपूर्ण वाटण यामध्ये घालून आता याला अगदी छान दोन ते तीन मिनटं आपण परतून घेणार आहोत. एक ते दोन मिनटं परतून झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला मसाल्याला कलर आला आहे. एक ते दोन मिनटानंतर लगेच जे आपण भिजून घेतलेले वाटाणे होते ते ह्या स्टेपला आपण टाकून पुन्हा हा मसाला अगदी छान तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. मी वाटाणे ह्यासाठी घातले, वाटाणे हे अगदी थोडे शिजायला वेळ घेतात आणि त्यामुळे आता जो वर आपण दोन ते तीन मिनटं पुन्हा आपण मसाला हा भाजू त्यावरती तर थोडेसे ते शिजून जातात आणि ज्यावेळेस आपण फक्त मंद आचेवरती वाफ भरून एक सिटी पण करणार नाही आहोत, म्हणजे अगदी एकसारखे आपल्या भाज्या हे व्यवस्थित शिजतात. तर तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण एकसारखा चमच्याने हलवत एकसारखा मसाला हा अगदी छान असा शिजून घेणार आहोत.
तर तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण आता अगदी छान असा भाजून घेऊया. तर बघू शकाल अगदी छान असं तेल सुटेपर्यंत आता मसाल्याने अगदी छान असं तेल सोडायला सुरुवात केली म्हणजे आपला मसाला हा अगदी छान भाजून तयार आहे. लय तळून घेतलेल्या संपूर्ण भाज्या आपण आता यामध्ये टाकून घेऊया. जर आपल्याला मसाल्यामध्ये वाटाणे शिजून घ्याय म्हणजे असे परतून घ्यायचे नसेल तर आधीच आपण वाटाण्याची एक सिट्टी करून घेतली, शिजून घेतले तरी काही हरकत नाही. तर लय संपूर्ण भाज्या ह्या आपण मसाल्यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की भाजी ही बनवाल तर अगदी छान ती लवकर तयार होते. आपण कढईमध्ये शिजवायला घेतली तर थोडा वेळ घेतो, कुकरमध्ये फक्त आपण थोडीशी हवा भरून लगेचच गॅस हा बंद करून द्यायचा आणि अगदी छान अशी आपली परफेक्ट कुर्मा व्हेज कुर्मा हा तयार होतो. मसाल्यामध्ये मी अगदी छान भाज्या ह्या परतून घेतल्या एक ते दीड मिनिटभर आणि त्यानंतर लगेच याच्यामध्ये गरजेनुसार आता आपण पाणीही घालणार आहोत. जर तुम्हाला थोडा रस्सा जास्ती लागणार असेल तर थोडं पाणी जास्ती घातलं तरी काही हरकत नाही आणि अगदी घट्टसर सुकी अगदी थोडीशी ग्रेव्ही लागणार असेल आणि तिथं आपण थोडंसं भाजी बुडेपर्यंत पाणी घातलं तरी काही हरकत नाही. तर आता मी अगदी थोडंसं भाजी बुडेपर्यंत थोडंसं वरती इतपत म्हणजे एक ग्लास पाणी घालून मी याला व्यवस्थित मिक्स करून आता लगेच याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आपण टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ हे घातले, त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर हे घालणार. जर तुम्हाला पनीर आवडत असेल तर पनीर घातलं तरी काही हरकत नाही, पनीर देखील आपण तळून आणि डायरेक्ट कच्चंही घातलं तरी काही हरकत नाही आणि पुन्हा काजू आवडत असतील तर काजूही वापरले तरी काही हरकत नाही. अगदी परफेक्ट अशी आपली ही चविष्ट अशी व्हेज कुर्मा हा तयार होतो. तर मी आता पाणी घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि त्यानंतर आपण कुकरचं झाकण लावून फक्त ह्या कुकरमध्ये मंद गॅसवरती हवा भरून घेणार आहोत. एक देखील आपल्याला शिट्टी अजिबात करण्याची गरज नाही. अगदी छान असा आपला व्हेज कुर्मा हा तयार होतो. मी आता याची फक्त वाफ भरून लगेच आपण गॅस हा बंद करू. वाफ भरल्यानंतर मी लगेचच गॅस हा बंद करून घेतला आणि हलकासा असा गार झाल्यानंतर आपण कुकरचं झाकण उघडून बघू शकाल अप्रतिम असं आपला व्हेज कुर्मा हा तयार झाला आहे. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढाच चवीला अप्रतिम असा आपला कुर्मा हा तयार आहे. तर तरी देखील अगदी छान आला आहे, भाजीला कलर देखील अप्रतिम असा आला आहे आणि एकसारख्या अशा आपल्या भाज्या या शिजल्या, अजिबात ओव्हरकुक कुठलीही भाजी न होता अगदी छान अशी आपली व्हेज कुर्मा हा तयार झाला आहे. चला आपण लगेचच तिला एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर मी एका बाउलमध्ये आता काढून घेतले. तर अगदी छान अशी आपली परफेक्ट भाजी ही तयार झाली. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल.